बचत काळाची गरज, विजेची बचत काळाची गरज, वीज वाचवा, जीवन वाचवा, वीज वाचवा, जीवन वाचवा.
वीज सुरक्षा, जीवन सुरक्षा, वीज सुरक्षा, जीवन सुरक्षा.
आपल्याबरोबर आज महावितरणचे घाटोळे साहेब आहेत. आज वीज सुरक्षा दिन सप्ताह चालू आहे, तर आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊ की हा सप्ताह कशा प्रकारे ते साजरा करतात किंवा काय लोकांच्या पर्यंत माहिती पोहोचवतात.
सर्व ग्राहकांना आवाहन करण्यात येते की वीज हे काळाची गरज आहे आणि अन्न, वस्त्र, निवारा याच्यानंतर विजेची गरज आहे, कारण हे जीवनावश्यक वस्तूच्या चौथ्या टप्प्यावर पोहोचलेले आहे. आज विजेशिवाय काही चालत नाही, परंतु तितकाच धोकेदायक आहे. म्हणून सर्व ग्राहकांना आवाहन करण्यात येते की विजेची तुम्ही काळजी घ्या आणि विजेची उपकरणं हाताळताना योग्य ती काळजी घ्यावी. तसेच ज्या ठिकाणी एखादा पोल वगैरे असेल किंवा स्टे असेल शेतामध्ये वगैरे, पोलला त्या किंवा त्याच्या तानाला, स्टेला जनावर वगैरे आपले बांधू नये, कारण हल्ल्यानंतर त्याचा धोका होऊ शकतो. तसेच कुठलेही उपकरण हाताळताना ग्लोव्ज वगैरे वापरावेत. स्लीपरची चप्पल वगैरे, घरात उपकरण वापरताना स्लीपर वगैरे वापरून आपल्या फिटिंग वाय आणि घरामध्ये कुठल्याही प्रकारचं वायरिंग उघड्यावरती करू नये. फिटिंग व्यवस्थित करून घ्यावी. RCCB, MCB हे उपकरण वापरावे, जेणेकरून कुठं काय अपघात झाला, घरामध्ये काय वायरिंग वर कट केली तर ते लाईन ट्रिप होऊन अपघात टाळता येईल. तसेच ज्या ठिकाणी तारा वगैरे खाली आहेत किंवा तार तुटली तर जवळच्या नजीकच्या आमचे जनमित्र किंवा शाखा अभियंता कार्यालय यांची संपर्क साधावा. कुठल्याही तुटल्या तारेला हात लावू नये याची काळजी घ्यावी, अशी सर्वांना आम्ही आवाहन करत आहे.
चल, धन्यवाद सर आपण दिलेल्या माहितीबद्दल.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.